बी एल पाटील तंत्रनिकेतनच्या विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षासाठी बी एल पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा जंगी स्वागत समारंभ पार पडला. अंमली पदार्थ व्यसनाधीनतेपेक्षा मोबाईलचे व्यसन घातक ठरत असून गुन्ह्यांचे प्रमाण आठ ते दहा वर्षात वाढले आहे. त्यामुळे स्वतःच्या वाईट कर्माने पोलीस ठाण्यात येऊ नका, अशी कळकळीची विनंती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाच्या प्रसंगी बोलताना केली आहे. मुलांवर दडपण टाकून मुलांना इंजिनिअरिंगला पाठवू नका, त्याला हवं त्या क्षेत्रात जाऊन शिक्षण घेऊ द्या. मुलांनीही आपल्या आईवडिलांची मान उंचावेल असेच शिक्षण घेण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी मार्गदर्शन करताना केले आहे. अंमली पदार्थ व्यसनाधीनतेपेक्षा मोबाईलचे व्यसन जास्त आहे. रात्री बारा ते पहाटे चार वाजेपर्यंत चॅटिंग केल्यामुळे गुन्हे घडत असल्याचे मत शीतल राऊत यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले आहे.
आणि मी माझं फील्ड आहे हे, माझ्याकडे जे येणारे लोक आहेत ते सगळं काहीतरी चुकीचं आणि वाईट झाल्यानंतर आमच्याकडे येतं. पण तुम्ही, मी तुम्हाला शुभेच्छा देतो किंवा मी तुम्हाला हे देतो की आमच्या वाटेला येऊ नका. आमच्या वाटेला याने मी तुम्हाला असं सांगत नाही की काही अनफॉर्च्युनेटली काही प्रसंग येतात, म्हणजे त्यावेळेला तुम्हाला ते गरजच असते, परंतु तुमच्या स्वतःच्या वाईट कर्मानं तुम्ही आमच्याकडे येऊ नका असं मी तुम्हाला एकदम कळकळीनं विनंती करतो. कारण गेले आठ दहा वर्ष जसं मोबाईलचं प्रस्थ जास्त वाढल्यामुळं जसे आम्ही वाईट अनुभव घेतोय तसं तुमच्याकडनं अपेक्षित नाही आहे. तुम्ही तुमचं जे काही पुढचं आयुष्य आहे एक चांगलं सुंदर जीवन सुंदर आहे. सरांनी जसं सांगितलं की पाय घसरल्यानंतर पाय कसं सांभाळायचं हेही पालक आणि तुम्ही स्टुडंट ही मिळून तुम्ही पुढच्या आयुष्यासाठी कसं सक्सेस व्हाल ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी एल पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ कॉलेजच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्यासह कॉलेजचे प्राचार्य प्रशांत माने, अविनाश मोरे, पूनम धुमाळ, श्रुती जोशी आणि विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.